शालेय शिक्षणामध्ये त्या ठिकाणी पुढे न्यायचं असेल तर आपल्याला रस्त्यावर उतरल्याशिवाय त्या ठिकाणी पर्याय राहिलेला नाही. त्यामुळे आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी विनंती करतो की उद्याच्या पंढरपूरमध्ये या ठिकाणी उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी सकल धनगर समाजाच्या वतीनं, फलटण तालुक्याच्या वतीनं आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहायचं, एवढंच या ठिकाणी बोलतो. मनोगत.
ओबीसीचे नेते बापू शिंदे एक पाठिंबा देतील थोडक्यात.
मी ओबीसी एक ओबीसीतील एक महत्वाचा घटक धनगर समाज आज रस्त्यावर उतरून लढत असताना, उपोषण करत असताना त्यांना पाठिंबा देणं ही ओबीसीतील प्रत्येक घटकाचं एक कर्तव्य म्हणून ही आहे. त्याचबरोबर ज्या पद्धतीनं काही उपोषणकर्त्यांना रेड कार्पेट हातरलं जात आहे आणि आपल्या ओबीसीतील आंदोलन करणारे, उपोषण करणाऱ्यांसाठी अडचणी वाढवून काठी टाकले जात आहेत, यांचा ह्यामुळं शासनाचा व प्रशासनाचा दोन्हीचा जाहीर निषेध करतो. जय ज्योती, जय क्रांती.
येळकोट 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 येळकोट. तमाम माझ्या महाराष्ट्रातील सकल सकल धनगर बांधव समाजांना मी एक विनंती करू इच्छितो. कोण म्हणतो देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतो देत नाही, तर आम्हाला आमच्या आम्ही संविधाना संविधानाची संविधानाचे मानणारे माणसे आहोत. संविधानाप्रमाणे जी तरतूद आहे, ज्याप्रमाणे धनगर धनगड धनगड धनगर हे शब्द एकच आहेत. तुम्ही कुठेही अभ्यास करा आणि ते एस टी मध्ये मोडतात. आम्हाला इतरांच्या हक्कातलं नको, पण आमच्या हक्काचं आम्हाला मिळालं पाहिजे आणि त्या त्यामुळे आम्ही या ठिकाणी रस्ता रोको केलेला आहे. मी श्री समीर तुकाराम सरतापे सर, समाजसेवक, महाराष्ट्र राज्य, तुम्हाला सर्वांना बांधवांना पाठिंबा देतो आणि जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत मी तुमच्या पाठीशी राहतो.
धन्यवाद. आणि राजमाता अहिल्यादेवी होळकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, भारतरत्न डॉक्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्वांना मी नस्त नतमस्तक होऊन मी माझे चार शब्द सांगायला सुरुवात करतो. यानंतर आपले बी के कोकरे यांनी आपल्याला एन टीचे दाखले मिळवण्यास मदत केली किंवा त्यांच्यामुळे आपल्याला एन टी मिळाले, हा उल्लेख करणे या ठिकाणी गरजेचं आहे. त्याचप्रमाणे आता जे आंदोलन कार्यकर्ते आंदोलनाला बसलेले आहेत त्यांनाही पाठिंबा देणे काळाची गरज आहे. आणि या ठिकाणी मला एकच सांग सांगण्याची इच्छा होती की आपल्याला एन टी मध्ये टाकताना ज्यांनी मदत केली किंवा एन टी मध्ये आपण कसं गेलो ह्याचाही नाम उल्लेख करणं गरजेचं आहे. त्यानंतर सोलापूरमध्ये ज्या ठिकाणी आपल्याला एस टी मध्ये पहिल्याच कॅबिनेटमध्ये तुम्हाला एस टी कॅटेगरीमध्ये घालतो असे काही आपल्याला वचनं दिली, शब्द दिली.
शेवट करतील. उद्या पंढरपूरला सगळ्यांनी ताकदीने जायचंय. प्रत्येकाच्या भाषणामध्ये मुद्दा तोच येतोय, काय घडलं काय नाही घडलं. आता असं ठरलंय की असणाऱ्या सरकारने जर पाठिंबा दिला तर त्याला आपण सगळ्यांनी ताकदीने सहकार्य करायचं, जे देत नाही त्याला आपण सहकार्य करायचं नाही. एवढी भूमिका घेऊन आता या ठिकाणी तहसीलदार या ठिकाणी दोन मिनिटात येतील. जास्त न काय बोलता अंत या ठिकाणी बुर्रे सरांची विनंती करतो, या ठिकाणी आपण थोडक्यात या ठिकाणी आपलं मार्गदर्शन करावं. अलीकडे
घोषणा देतो मी. एकोट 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 बिरोबाच्या नावानं, बिरोबाच्या नावानं, धुळमंकाच्या नावानं, धुळमंकाच्या नावानं.
या ठिकाणी जमलेले आहोत आणि महाराष्ट्र राज्याच्या वतीनं धनगर जमातीला या ठिकाणी एस टी आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी. अंमलबजावणी हा शब्द अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्यासाठी आपल्यामधीलच काही एक सहा बांधव या ठिकाणी पंढरपूरला उपोषणाला बसलेले आहेत. त्यामध्ये आपल्या शेजारचे लोणंदचे गणेश केसकर हे सुद्धा आपल्यामध्ये या ठिकाणी आपल्या वतीनं त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. या सर्वांचंच कौतुक करणं, त्यांना उत्तेजन देणं, त्यांना पाठिंबा देणं आणि त्यांची उपोषणाची ताकद वाढवण्यासाठी त्यांना ताकद मिळावी यासाठी आपण सर्वजण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रस्ता रोको आंदोलन करीत आहोत. यामध्ये रस्ता रोको करताना अतिशय शांततेचा आणि संयमाचा या प्रयत्नशील आम्ही प्रयत्न करीत आहोत. कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार होणार नाही याची दक्षता आपण सर्वजण घेत आहोत. या ठिकाणी तहसीलदार या ठिकाणी येत आहेत. तहसीलदार आले की त्यांना निवेदन दिल्यानंतर या ठिकाणी आपण थांबणार आहोत. मला पोलीस प्रशासनाला पोलीस प्रशासनाला विनंती करायची आहे, फक्त आता तहसीलदार साहेब आले आणि निवेदन दिलं की लगेच हा कार्यक्रम संपवण्यात येईल, तेव्हा थोड्यासाठी त्यांनी सहकार्य करावं अशी मी त्यांना विनंती करतो. आणि या ठिकाणी हा धनगर जमातीचा कार्यक्रम मागील सत्तर वर्षापासून चालू आहे. किती वर्ष आम्ही रस्त्यावर यायचंय, आमच्या पिढ्यानपिढ्या किती या ठिकाणी संपुष्टात आलेल्या आहेत. येणाऱ्या पिढीला तरी या सरकारनं या एस टी अंमलबजावणी करावी आणि त्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करीत आहोत. या ठिकाणी एस टी अंमलबजावणी करण्यासाठी आमचे जमात बांधव, नाव सांगा, महादेव नरुटे, गाव सांगा, महादेव नवटे कांबळेश्वर यांनी स्वतःची बकरी समाज बांधवांच्या मदतीसाठी आणलेली आहेत. आमचा रानावनातला डोंगरातला येणारा धनगर बांधवही आता सुशिक्षित होतोय, जागृत होतोय. तो सुद्धा या कार्यकर्तेमध्ये त्यांच्या वतीनं त्यांचंही मी सगळ्याच्या वतीनं आभार मानतो. सर्वांनी एकदा त्यांना टाळ्या वाजवून त्यांचं हे करा, मोठ्याने टाळ्या वाजवा.
या ठिकाणी तहसीलदार साहेबाला आमचे मेंढपाळ बंधू नरोटे हे स- यांच्या हस्ते निवेदन द्यायचे. एकोट एकोट.
अरे तुमचे बोलायचं नका, येड्यागत करू नका तुम्ही सगळेजण. मध्ये असताना कोणी मध्ये बोलू नये. या ठिकाणी एक लक्षात घ्या, तहसीलदार येतील पुढे, त्यावेळेला त्यांना बोलून घ्या. कुठल्याही प्रकारचे यामुळे जो प्रॉब्लेम निर्माण होतो तो प्रॉब्लेम निर्माण होत असतो. खाली बसून घ्या, खाली बसून घ्या सर्वजण.
येळकोट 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 येळकोट.
बघताय काय? येळकोट येळकोट.